नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. बँकेत 38 वर्ष नोकरी केली, पण त्याच वेळेला साहित्यामध्ये खूप भरारी मारली. साहित्यिकांना भेटणं, त्यांच्याकडनं प्रेरणादायी गोष्टी ऐकणं आणि त्या लोकांपर्यंत पोचवणं हा माझा छंदच झाला. मी आणि सौ गीता भुर्के दोघं मिळून अनेक साहित्यिक कार्यक्रम असे सादर करतो. अशा गोष्टी आपल्यापर्यंत आणाव्यात म्हणून आनंदाचे ATM नावाची ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यात आज गोष्ट ऐकणार आहे, गोष्ट व्यंकटेश माडगुळकरांची. बँकेत मी कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्याचा प्रमुख असा रिजनल मॅनेजर होतो. आटपाडी ब्रांचला भेट द्यायला गेलो की काम उरकल्यावर विरंगुळा म्हणून तिथले मॅनेजर मला घेऊन जायचे ते माडगुळकरांच्या घरी, आणि शामराव माडगुळकर हे त्यांचे बंधू तिथं त्यावेळेला होते. ते वेगवेगळ्या बंधूंच्या ह्या कथा सांगायचे. ते म्हणायचे की पितृ पंधरवडा असला की आमचे सगळे हे बंधू इथे येतात. त्या काळात ते कार्यक्रम घेत नाहीत, काही नाही काही नाही, ठरलेलं आहे, ते इथे येतात. मग इथे येऊन नुसते बसतात का नाही, इथे येऊनही परत लिखाण करतात. गदिमा यायचे, व्यंकटेश माडगुळकर यायचे. आणि गांधीवादामध्ये घर गेल्यानंतर आम्ही जे बांधलं याला बामणाचा पत्रा म्हणून इथं ओळखतात, पत्र्याचं बांधलं. तर व्यंकटेश माडगुळकर फार लवकर उठायचे आणि नदी किनारी जाऊन यायचे, फिरून यायचे. मग त्यांना म्हणायचं, नदी किनारी काय पाहिलं आहे काय? ते म्हणले, मला पिसं दिसली, प्राण्यांची नखं दिसली, रक्ताचे डाग दिसले, त्यामुळं कोण इथे येऊन गेलं आणि काय केलं याची चित्र माझ्या डोळ्यापुढं उभी राहतात. त्या पार्श्वभूमीवर मी कथा लिहू शकतो.
हा भाग जंगलचा कडेचा, म्हणजे आमच्या दृष्टीने जंगलचं वर्तमानपत्र असतं, सगळ्या बातम्या तिथं कळतात असं ते म्हणायचे. गरिबीमध्ये सगळं बालपण गेलेलं. शाळा मराठी शाळेत शिकायचं, पण शाळा शिकताना शाळेत जाताना वनस्पती बघायच्या, डिंक दिसला तर तो काढून खायचा, अडुळशाची फुलं दिसली तर त्याचा पांढऱ्या भागातलं मध चोकायचा, फुलं दिसली तर पाहिजे, पक्षी दिसले तर पाहिजे, प्राणी आहेच, काय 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 बघेल ते बघ. हाच त्यांचा अतिशय छंद होता, आवडीचा विषय होता. ते पुढं म्हणतात, मला खूप खूप शिकायचं होतं, पण हे शाळा कॉलेजमध्ये आलं ना त्यामुळं मी मागं पडलो, असं ते मजेनं म्हणत. चित्रकला हा त्यांचा आवडीचा विषय होता, चित्र काढायचे ते. पण आर्थिक स्थिती बेताची आहे, आता काय आहे, तर निंबवड्याला एक शिक्षकाची जागा आहे खेड्यात, जा तिथं म्हटले. म्हणून हे तिथं गेले. आता गेल्यावर शाळा कुठे बघावी पाहावं म्हटलं तर शाळा काय असे सापडे ना कुठं काय. मग पारावर लोक बसले होते, त्यांना म्हटले इथं शाळा कुठे, हे काय म्हटले, ही शेड आहे ती शाळा. तिथं कोणच नव्हतं. ते म्हणले शाळेला मग मुलं, तर ते गावकरी हसायलाच लागले. ते म्हणले तशी वर्षाला 10-20 लग्न होत आहेत, मिळतील मुलं. ही शाळेची अवस्था, म्हणजे यांची लग्न व्हायची, मग मुलं व्हायची आणि मग हे शिकवायचे. ग्रामीण भागातलं हे वर्णन त्यांनी फार मजेशीर सगळे लिहिलेली आहेत. पुढं आता काय, ते कोल्हापुरात गेले होते. काय निवांत बसायचं तर आपलं चित्र काढत करायचं. रंकाळ्याजवळ एक खोली त्यांना मिळाली होती अगदी कमी भाड्याने, आणि ती घर मालकीण म्हणायची राहा मुडद्या इथं असं. ती जरा कोल्हापूर स्टाईलनेच बोलणारी होती. आणि हे चित्र काढत बसायचे. एकदा त्यांनी चित्र काढत होते तर त्यांना एक बदक मिळाला होता बाहेर, तो त्यांनी घरी आणलेला त्याचं चित्र काढल्यानंतर. आणि ते म्हणले मला हा बदक पाळायचा आहे. ते घर मालकीण चिडली, स्वतःला नाही खायला आणि बदकाला कशाला आणलाय परत, हां. पण तो बदक पाळला होता, पाळला. तो बदक हे चित्र काढत होते त्याला जरा बाजूला गेले तर बदक त्याच्यावरनं गेला आणि त्याच्या बदकाची पावलं सगळी त्या चित्रावर उमटली होती. त्यामुळे हे वेगळंच चित्र निर्माण झालं आहे. आणि त्यांना एकदा गावाला जायचं होतं, मग काय करायचं आता, बदकमध्ये येऊ नये म्हणून एक पिशवी केली होती, त्यात तो ठेवायचे. गावाला जायचं म्हटल्यावर त्यांनी मालकिणीला विनंती केली की जरा हा बदक सांभाळा, मी गावाला जातोय. ती म्हटली हे कोणी सांगितले व्याप, बर सांभाळते म्हटली. आणि हे 4 दिवस जाऊन आले. तोपर्यंत त्यांची मुलगी त्या बदकाला सांभाळत होती, रंकाळ्यावर फिरवून आणायची, हे करायची. आणि हे गावाहून आले त्यावेळेला हे बदक हिने सांभाळलं आहे. ती म्हटली मी रंकाळ्यावर नेते, आज तुमच्यावर तिथे येते. आणि हे रंकाळ्यावर गेले. ते म्हणले आता मी इथं चित्र काढतो. त्याला ती तिथं गेलेली होती आणि ते बदकही होतं. आणि दोघं गप्पा मारताना इतके रंगून गेले की त्यांच्या लक्षात नाही बदक गेलं कुठं. ते बदक काय केलं सापडेना. ते म्हणले माझं बदक गेलं कुठं. त्यावेळेला ती त्यांना एवढंच म्हटली, त्या बदकाला कळलंय आता तुम्ही एकटे नाही आहे. आणि या दोघांचं लग्न ठरलं. मुंबईत लग्न, राहायला जागा नाही, फक्त रजिस्ट्रेशनचेही पैसे नाहीत, काही नाही, मित्रांना ते केलं, असं त्यांनी आपला संसार थाटला. पण अनेक पुस्तकं त्यांनी जी लिहिली, माडगुळची जी वर्णनं लिहिली, ती इतकी अप्रतिम झाली की एक फार मोठे असे साहित्यिक ते निर्माण झाले. त्यांचं साहित्य खरोखर आपण वाचत राहायला पाहिजे असं आहे ते. कथा तर इतक्या आहेत की चिठ्ठी नावाची कथा आहे, ही इतकी गाजली की महाराष्ट्र शासनानं ती स्वीकारली. की बायको आहे ती शिकायला तयार नसते, अडाणी असते, नवरा गुरुजी आहे, तो म्हणतो काय करायचं, हिला सांगेल ऐकत नाहीत. शेवटी ते म्हणतात आता मी गावाला चाललो आहे. आणि मग त्यांच्या घरात एक बाई येते, अगदी नटलेली नखरेल अशी, आहेत का आहेत का करत असं. ते म्हणे काय नाही, त्यांना एक चिठ्ठी द्यायची होती म्हणून ती देते. मग हिला प्रश्न पडतो, आता ही नखरेल आहे म्हणजे काहीतरी भानगडीची चिठी आहे, ही बाहेर कोणाला दाखवावी तर नवऱ्याचं भानगड कळणार, आता ठेवलं तर मला कसं कळणार, म्हणून ती शिकायला लागते आणि शिकते आणि चिठ्ठी वाचते. त्यावेळेला आई बाहेर न आल्यावर सांगते, तुला खूप सांगत होतो शिक, पण तू तयार नव्हती म्हणून मी अशी युक्ती केली. ही गोष्ट इतकी गाजली की साक्षरता प्रसारासाठी महाराष्ट्र शासनानं ती वापरली, अशी मजा आली. बाजार कथा आहे, कितीतरी सांगा तितक्या कथा, ह्या कथा सांगत आम्ही हा कार्यक्रम करतो, लोक अजूनही त्याला प्रतिसाद देतात आणि किती चांगला आहे म्हणतात, किती चांगला आहे म्हणतात, असं आहे.
पण ते समारोपात म्हणतात, वाचन केलं पाहिजे, वाचन केलं. चांगला वाचक हा भावी लेखक असतो, हे त्यांचं वाक्य आहे. वाचनाचं महात्म्य त्या काळी बडोद्याच्या महाराजांनी ओळखलं होतं. आणि हॉस्पिटलमध्ये ते गेलेले असताना तिथल्या एका पेशंटनी सांगितलं की माझं सगळं ठीक आहे, पण मला कंटाळा येतो, वाचायला काहीतरी पाहिजे. एवढं वाक्य त्यांनी लक्षात ठेवलं आणि बडोद्यातल्या सर्व हॉस्पिटलमध्ये ती योजना केली की पेशंटला पुस्तक तो म्हणेल ते वाचनालयातनं नेऊन द्यायचं आणि ते परत आणून वाचनालयात ठेवायचं. हे नेण्या आणण्याचा जो खर्च होईल, त्या पुस्तकाचा खर्च होईल, ते बडोदा संस्थान देईल. पण परत मागितलं आहे म्हणजे त्याला वाचावं लागतं. आपल्याकडंच आहे, केव्हाही वाचू म्हटल्यावर तो वाचत नाही, हे ओळखून त्यांनी केलं होतं. अशा अनेक योजना करता येतात. वाचनाला प्रेरणा देणारं असं संबंध साहित्य जर निर्माण केलं असेल तर ते व्यंकटेश माडगुळकरांनी केलं. पुण्यातल्या साहित्य संमेलनाचं स्वागत म्हणून 7 दिवस मी आणि सौ गीता भुर्के यांनी 7 साहित्यिकांवर कार्यक्रम केले. त्या ह्याच्यात ह्या माडगुळकरांच्या कार्यक्रमाला अतिशय प्रतिसाद मिळाला. असं त्यांचं साहित्य आहे. आपणही वाचा, लोकांपर्यंत पोचवा, शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.